नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियानाअंतर्गत आरोग्य विभागात आरोग्य सेविका हे पद भरलं जात आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून तर आठ जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे किंवा W W W dot N M C Nagpur dot government dot in या संकेतस्थळावरून देखील प्राप्त होणार आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, आरोग्य सेविका हे पद या ठिकाणी भरलं जात आहे. एकूण सव्वीस वॅकन्सीज या ॲडव्हर्टाइजमेंट मार्फत भरल्या जात आहे. प्रत्येक कॅटेगरीसाठी किती वॅकन्सी असणार आहेत हे तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. जर मित्रांनो तुमचं एन एमचा कोर्स झालेला आहे आणि एम एन सीची नोंदणी तुमची आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी अठरा हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. मात्र यासाठी तुमचं वय अठरा ते अडतीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीचे जे उमेदवार आहे म्हणजे मागासवर्गीय उमेदवार त्यांच्यासाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता जे इच्छुक उमेदवार आहे त्या उमेदवारांनी अर्ज व्यवस्थित फिलअप करायचा आहे. त्या अर्जासोबत आपल्या प्रमाणपत्राच्या छायांकित प्रती जोडायच्या आहे आणि दिलेल्या वेळेत तुम्हाला नागपूर महानगरपालिका आरोग्य विभाग पाचवा माळा छत्रपती शिवाजी महाराज नवीन प्रशासकीय इमारत सिव्हिल लाईन नागपूर येथे समक्ष जाऊन सादर करायचे आहे. यामध्ये खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी एकशे पन्नास रुपये तर मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारांसाठी शंभर रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही डिमांड ड्राफ्टद्वारे पे करू शकणार आहात. हा डिमांड ड्राफ्ट तुम्हाला Corporation Integrated Health and Family Welfare Society Nagpur payable at Nagpur या नावाने काढणं आवश्यक असणार आहे. आता मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमचा अर्ज व्यवस्थित भरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या सर्व प्रमाणपत्राचे छायांकित प्रती त्याबरोबर जोडायचे आहे आणि हा जो डिमांड ड्राफ्ट तुम्ही या ठिकाणी काढलेला आहे तो तुम्हाला या ठिकाणी त्याबरोबर जोडायचा आहे. अशा तिन्ही गोष्टी तुम्हाला एका लिफाफ्यामध्ये व्यवस्थित बंद करायच्या आहे. त्या लिफाफ्यावरती तुम्ही ज्या पदासाठी अर्ज करतात त्या पदाचं नाव लिहायचं आहे आणि तो लिफाफा तुम्हाला आठ जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत दिलेल्या ॲड्रेसवरती समक्ष जाऊन सादर करायचा आहे. आता या पदांसाठी कोणत्याही प्रकारची मुलाखत या ठिकाणी घेतली जाणार नाही. गुणांकन पद्धतीचा अवलंब या ठिकाणी केला जाणार आहे. तो कशा पद्धतीने असणार हे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये मित्रांनो फायनल इयरला म्हणजे अंतिम वर्षाला तुम्हाला जे पर्सेंटेज मिळालेले त्या पर्सेंटेजच्या आधारे पन्नास गुण देण्यात येणार आहे. त्यानंतर या पदासाठी जी शैक्षणिक अर्हता आवश्यक आहे मात्र त्या शैक्षणिक अर्हतापेक्षा तुमच्याकडे जास्त शिक्षण असेल, जास्त शैक्षणिक अर्हता असेल तर त्यासाठी वीस गुण देण्यात येणार आहे आणि जर काही अनुभव असेल तर अनुभवासाठी तीस गुण देण्यात येणार आहे. असे शंभर गुण तुमचे या ठिकाणी पकडले जाणार आहे आणि त्यानंतर तुमची मेरिट लिस्ट या ठिकाणी तयार केली जाणार आहे.
आता उमेदवारांसाठी काही अटी आणि शर्ती तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. मित्रांनो, अनुभव जो आहे तुमचा खाजगी असेल, शासकीय असेल तर हा संपूर्ण अनुभव तुमच्या ठिकाणी ग्राह्य धरला जाणार आहे. कोणत्याही प्रकारची मुलाखत या ठिकाणी नसणार आहे. मात्र उमेदवार जो आहे तो महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं आवश्यक असणार आहे. हे जे पद आहे सव्वीस, हे कंत्राटी स्वरूपाचं पद असणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता अर्जासोबत कोणकोणते शैक्षणिक कागदपत्र तुम्हाला जोडायचे आहे त्याची लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये नुकताच काढलेला पासपोर्ट साईजचा फोटो, स्वतःचा ईमेल आणि दूरध्वनी क्रमांक, त्यानंतर महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असल्याचं प्रमाणपत्र, प्रवर्गामध्ये अर्ज करीत असल्यास जात प्रमाणपत्र, जन्मतारखेचं प्रमाणपत्र, यामध्ये शाळा किंवा महाविद्यालय सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा जन्माचे प्रमाणपत्र देखील चालणार आहे. त्यानंतर ओळखपत्र, आधार कार्ड, मतदान कार्ड, ड्रायव्हिंग लायसन यापैकी कोणतेही एक ओळखपत्र तुम्हाला द्यायचं आहे. पदाकरता लागणारी मूळ शैक्षणिक अर्हतेची अंतिम वर्षाची गुणपत्रिका देखील तुम्हाला या ठिकाणी मागितलेली आहे. त्यानंतर पदाकरता लागणारी मूळ शैक्षणिक अर्हतेशिवाय प्राप्त पदव्युत्तर पदवी म्हणजे जर काही हायर एज्युकेशन तुमच्या या ठिकाणी असेल तर त्याचे देखील प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक असणार आहे. कारण यामध्ये जे उच्च शैक्षणिक अर्हता धारक केलेले अनुभव असलेले उमेदवार आहेत त्यांना ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला आठ जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत तुमचा अर्ज जो आहे तो समक्ष जाऊन दिलेल्या ॲड्रेसवरती सादर करायचा आहे. यामध्ये उमेदवार हा संबंधित पदासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणं देखील गरजेचं आहे. अर्जाचा नमुना तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. यामध्ये तुम्हाला तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो लावायचा आहे, तुमचं संपूर्ण personal detail, educational detail, experience detail तुम्हाला व्यवस्थित फिलअप करायचे आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवायचे आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो अर्ज करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.